तुम्ही म्हणाले लाडका शेतकरी, अरे लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी पण आणा, असं टिंगल करायला लागले. आम्ही लाडका शेतकरी पण आणला, आम्ही लाडका शेतकरी पण आणला आणि त्याच्या साडेसात एच पीच्या मोटरच्या वीज बिल आम्ही पूर्ण माफ करून टाकलं. सरकारने शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना पण लागू केली. काही शेतकऱ्यांना पीक विमाचे पैसे मिळाले नसतील, मला पालकमंत्र्यांनी सांगितलं. मी आपल्याला सांगतो, ज्या कंपन्या आपल्याला पैसे देणार नाहीत त्या विमा कंपन्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि माझ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील. आज सहा हजार रुपये मोदीजी देत आहेत, सहा हजार रुपये आपलं सरकार देत आहे, बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळत आहे. हे शे काम आहे. कुठल्याही राज्यात ही योजना नाही, आपल्या राज्यामध्ये ही योजना आहे. इरिगेशन सिंचनाचे प्रकल्प आपण आणतो. आज मगाशी अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी त्याच्या बाबतीमध्ये सांगितलं की शेवटी शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे आणि म्हणून लाडका शेतकरी योजना पण आम्ही या वीज बिल माफीच्या योजने माध्यमातून आणलेली आहे. आपल्याला मी सांगतो, किती संवेदनशील सरकार आहे. एका रात्री साडेबारा वाजता एक वाजता मला बातमी कळली की एका मुलीने आत्महत्या केली. मी माहिती घेतल्यानंतर त्या मुलीने आत्महत्या का केली होती? तिला उच्च शिक्षण घ्यायचं होतं, तिला इंजिनियर व्हायचं होतं, पण अर्धे पैसे सरकार भरत होतं, अर्धे पैसे पालकांना भरावे लागत होते, पण अर्धे पैसे पण पालकांना भरता आले नाही. पालकांनी पैसे न भरले आणि त्या मुलीने विचार केला, माझा भार माझ्या पालकांना सांभाळता येत नाही, त्यांची तेवढी कुवत नाही आणि ऐपत नाही, त्यामुळे मी कशाला भार बनू, आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी तुम्हाला सांगतो, या मुख्यमंत्र्याने पावणे दोन वाजता संबंधित खात्याच्या मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना फोन केला. फोन केल्यानंतर सांगितले, याची संपूर्ण माहिती घ्या, योजना तयार करा, प्रस्ताव तयार करा. आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मी बोललो आणि पन्नास टक्के फी आपण देत होतो ती पूर्णपणे शंभर टक्के देण्याचा निर्णय आपण घेतला.
तर मंडळी, हे होते राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब. यांनी यवतमाळ या सभेमध्ये लाडका शेतकरी योजनेची घोषणा केली आणि यवतमाळ जिल्ह्यातील एका कार्यक्रमात योजना अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या मालकीच्या शेतात मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळण्यासाठी परिस्थितीनुसार मदत दिली जाणार आहे. आता या योजनेत शेतकऱ्यांना विमा संरक्षण, कर्जमाफी, कृषी विस्तार सेवा, यंत्रसामग्री वाटप अशा विविध सवलती दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सोयाबीन व कापूस पिकांसाठी प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाची आर्थिक मदत देण्याची घोषणा त्यांनी केली. नुकतंच परळी येथे झालेल्या कृषी महोत्सवामध्ये पण सांगितलं की बाबा यामध्ये शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आता फायदा देखील होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी यवतमाळ सभेमध्ये असंही सांगितलं की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल किंवा शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा संरक्षण दिलं जातं, त्या संदर्भात शेतकऱ्यांना विम्याचा परतफेड पण केली जाते. त्याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ताही मी दिला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे भरपूर साऱ्या योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या आहे. त्याच अनुषंगाने आता आम्ही लाडका शेतकरी योजना पण सुरू करणार आहोत. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटतं लाडका शेतकरी योजना ही कशी सुरू व्हायला पाहिजे याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.